नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे नवरात्र स्पेशल मखाना खीर. चला तर मग ही पौष्टिक खीर मी कशी बनवली ते आपण पाहूयात. हे पहा, आज आपल्याला नवरात्र उपवास स्पेशल अशी रेसिपी मखाण्याची खीर बनवायची आहे. त्यासाठी बघा इथे 2 वाट्या मी मखाने घेतलेले आहेत. आता बघा इथे नॉनस्टिक कढई घेतली आहे मी, गॅसवर ठेवली आहे कढई. आता आपण त्या कढईमध्ये 2 चमचे आपण तूप टाकायचं आहे. हे बघा, तूप आपण जरा असं असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं कढईच्या एक तळाला लागेल. आता आपण त्यामध्ये बघा 2 वाट्या मखाने घालायचे आहेत आणि ते असे बघा परतून घ्यायचे आहेत त्या तुपामध्ये आपण. हे बघा क्रंची होईपर्यंत म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत आपण ते परतून घ्यायचे आहेत. हे पहा, मध्यम गॅसवरती आपल्याला तुपामध्ये 2 चमचे तूप टाकलेलं, त्याच्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अत्यंत कमी साहित्यामध्ये पौष्टिक अशी ही आपल्याला उपवासाची खीर बनवायची आहे आणि पौष्टिकही होते ती आणि खूप छान लागते. हे बघा 5 ते 7 मिनिटं लागतात आपल्याला परतायला. हे पहा, आपले मखाने चांगले भाजून झालेत. हे बघा, हे बघा मस्त भाजलेत. आता मी काढून घेते, ते प्लेटमध्ये काढून घेते मी. हे पहा, त्याच कढईमध्ये मी थोडंसं तूप घालते, म्हणजे 1 ते 1.5 चमचा तूप घालते. आता आपल्याला हे ड्रायफ्रूट्स बघा भाजून घ्यायचे, त्याच्यामध्ये परतून घ्यायचे. पहिले मी काजू टाकून घेते. हे पहा, काजू आपण आहे ना परतून घ्यायचे थोडेसे तुपामध्ये. हे पहा, काजू तुपामध्ये परतून झालेले आहेत. आता मी काढून घेते. हे पहा, राहिलेल्या तुपामध्ये मी इथे बदाम घेतले, पिस्ता आणि चारोळी घेतले, ते पण असं परतून घेते. हे बघा, पहिलं मी काजू का भाजले, कारण काजू मला ते मिक्सरला बारीक करायचे आहेत त्या मखाण्यांसोबत म्हणून. आता आपले ड्रायफ्रूट चांगले भाजून झालेले आहेत तुपामध्ये, आता तेही मी काढून घेते आणि गॅस बंद केलाय मी. हे पहा, मी या भांड्यामध्ये दूध तापत ठेवते. त्यासाठी बघा मी थोडंसं ना खाली कडेपुरतं म्हणजे तळाशी हे होईल तेवढंच पाणी टाकणार आहे. 2 ते 3 चमचे मी पाणी टाकलंय. आता बघा मी त्याच्यामध्ये दूध तापत ठेवत आहे. त्यासाठी बघा हे इथे मी फुल फॅट क्रीमचं दूध घेतलेलं आहे. 1 लिटर दूध घेणार आहे पाणी न टाकता.
हे पहा, आपलं दूध तापत ठेवलेलं आहे मी इथे. हे पहा, इकडे आपलं दूध पण तापत आपण ठेवलेलं आहे. आणि इकडे बघा, आता हे मखाने आणि काजू थोडेसे असे थंड झाले की मी मिक्सरला लावून घेते. हे बघा, मिक्सरला लावून घेते मी आता. हे बघा, थोडेसे मखाने मी लावणार आहे आणि थोडेसे मी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. त्यासोबत काजू पण लावते मी मिक्सरला आणि त्याची ना पावडर करून घेणार आहे मी. हे पहा, आपण बारीक पावडर केलेली आहे मखाण्याची आणि काजूची. हे पहा, दूध पण आपलं तापत आलेलं आहे. मगाशी बघा किती जास्त होतं दूध, आता बघा थोडंसं कमी झालं आहे आणि मस्त एकदम वरती अशी साय पण छान आली आहे. आता आपण ना त्याच्यामधलं थोडंसं दूध आहे ना एका वाटीत काढून घ्यायचं आहे, कारण मला ना त्याच्यामध्ये केशर थोडंसं टाकायचं आहे गरम दुधामध्ये. हे पहा, केशर मी टाकलंय दुधामध्ये, गरम दुधामध्ये. हे पहा, या दुधामध्ये आता आपण ही मखाण्याची पावडर करून ठेवली ती टाकूया. पावडर टाकल्यानंतर आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित, हे बघा मिक्स करायचं आहे. हे पहा, मिक्स करताना कुठेही गुठळ्या होता कामा नये, असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, आपले पावडर व्यवस्थित मिक्स झालेली आहे छानपैकी. आता हे बघा, आपण त्यामध्ये बघा इथे अर्धी वाटी साखर टाकून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे गोडीप्रमाणे तुम्ही साखर टाकू शकता त्यामध्ये. मी ते अर्धी वाटी घेतली आहे. साखर टाकल्यानंतर पुन्हा आपण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे दुधामध्ये. हे बघा, आता आपण तुपात परतून